नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या तेवीस जानेवारीच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी आणि रम्या समोरासमोर आलेले आहेत. तेव्हा आता रम्या नंदिनीला म्हणते की तुझं ज्याच्याबरोबर लग्न ठरले तो तर माझ्यावर प्रेम करतो, माझंसुद्धा पार्थवरती खूप प्रेम आहे. आता ती मंगळसूत्र दाखवते नंदिनीला आणि म्हणते की हे मंगळसूत्र बघ, हेच मंगळसूत्र पार्थने माझ्या गळ्यात बांधलं होतं. आता नंदिनी म्हणते की तू जे म्हणत आहे त्याच्यावर माझा विश्वास नाही आहे आणि नक्कीच पार्थची काहीतरी बाजू असणार आहे हे करण्यामागे. तेव्हा अगोदर मी हे शोधून काढेल की हे सत्य आहे की नाही आणि जर हे सत्य असेल तर मी स्वतःहून तुमच्या दोघांच्याही डोक्यावर अक्षता टाकेल, तेव्हा आता तू निश्चिंत राहा. असं म्हणून नंदिनी आता ह्या गोष्टीचा शोध लावणार आहे की खरोखर पार्थने रम्याला मंगळसूत्र बांधलं होतं का. तर आता खूप रंजक असं भाग येणार आहे तेवीस जानेवारीला, पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम. खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.